आहेत. मित्रांनो, आज आहे दिवाळी. दिवाळीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूट शेतीविषयी माहिती सांगणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूटची लागवड जर तुम्हाला जर करायची असेल तर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट लागवडीपूर्वी कोणती मशागत व आपली जमीन कशी तयार करायची याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला ड्रॅगन फ्रूट जर लागवड करायची असेल तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला आपल्या जमिनीला एक व्यवस्थित नांगरून घेणं हे गरजेचं आहे मित्रांनो. एक व्यवस्थित नांगट करून घ्यायची मित्रांनो आपल्या जमिनीची, जेणेकरून आपल्याला आपल्याला जवळपास दहा ते पंधरा वर्ष आपले ड्रॅगन फ्रूटचं पीक हे चालतं आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण आपल्या ड्रॅगन फ्रूटची एकदम व्यवस्थित अशी ड्रॅगन फ्रूट शेतीसाठी लागणारी जमिनी व्यवस्थित नांगरून घ्यायची मित्रांनो. मित्रांनो, आपण जमिनी नांगरल्यानंतर आपल्याला ती एक सारखी लेवल करायची मित्रांनो जमीन, आणि लेवल झाल्यानंतर आपल्याला त्यावर आपली जे जे तुम्ही जे तुमचे जे ड्रॅगन फ्रूट लावणार आहेत जे त्यांचं अंतर आहे मित्रांनो, तुम्हाला जे अंतर घ्यायचं असेल त्या अंतरानुसार तुम्ही जमीन म्हणजे ज्या ज्या अंतर त्या अंतरानुसार तुम्ही तुमची ज जमिनीची ड्रॅगन फ्रूट लागवडीची आखणी मित्रांनो करून घ्यायची. टेपच्या सहाय्याने आखणी करून घ्यायची तुम्हाला जे अंतर पाहिजे असेल ते. आखणी झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला आपल्या पोलसाठी पोल उभे करण्यासाठी असे अशा प्रकारे पोल उभे करण्यासाठी गड्डे करून घ्यायचे मित्रांनो. तुम्ही लेबरच्या सहाय्याने बी गड्डे करू शकतात, नाही तर तुम्ही एक मशीन आहे मित्रांनो, आता मशीनच्या सहाय्याने बी तुम्ही गड्डे करू शक शकतात मित्रांनो. मशीनच्या सहाय्याने आपले दोन दोन फूट गड्डे घ्यायचे मित्रांनो. आपल्याला पोल जो सहा फूट असतो तर त्यासाठी दोन फुल दोन फूट हा पोल आपला जमिनीमध्ये गेला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपला पोल हा हलणार नाही आणि पडणार नाही मित्रांनो. ड्रॅगन फ्रूटचे आपले जर जास्त प्रकारात असे ड्रॅगन फ्रूट जे झाडं आपले मोठाले झाल्यानंतर हा पोल पडला बी नाही पाहिजे मित्रांनो. कधी वारं पाऊस वाऱ्याने सुद्धा पाऊ आपले पोल कलंडले नाही पाहिजे, पडले नाही पाहिजे. ह्या हिशोबाने आपल्याला तो दोन फुटाचा गड्डा हा जमिनीत घ्यायचा आहे मित्रांनो. मी बी दोन फुटाचे गड्डे घेईल मित्रांनो, पण माझी जमीन ही मुरमाड आणि खाली खडक दगड लागत असल्यामुळे कुठे कुठे माझे गड्डे आहे का खालीवर झाले मित्रांनो, त्यामुळे असे माझ्या पोलामध्ये तुम्ही बघू शकतात असे कुठे काही पोल खाली तर काही पोल वर, काही पोल खाली तर काही पोल वर झालेले मित्रांनो. मित्रांनो त्यानंतर तुम्ही आपले पोल उभा करून घ्यायचे मित्रांनो त्या गड्ड्यात आणि असं व्यवस्थित चढून घ्यायचे मित्रांनो. असे पोल असे हल्ले नाही पाहिजे, एकदम असे पेसोपेस झाले पाहिजे मित्रांनो. नंतर तुम्ही पोल उभा केल्यानंतर तुम्ही असे दोन्ही साईडने असे बेड बनवून घ्यायचा मित्रांनो. हे एक एक ते सव्वा फुटाचा मी असा बेड केलेला आहे, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. असा बेड करून घ्यायचा एकदम असा असा बेड केल्यानंतर तुम्ही दोन्ही साईडना आपल्या ठिबकची नळी टाकायची मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो ठिबकची नळी टाकायची. अशा प्रकारे दोन्ही कोण दोन्ही साईडना ठिबकची नळी टाकून घ्यायची मित्रांनो. एक ह्या साईडना आणि एक ह्या साईडना टाकायची मित्रांनो. आणि तिला असे आपले असे मायक्रो इथे दोन दोन साईडला दोन होल करून घ्यायचे मित्रांनो. हे बघू शकतात मी असे दोन पहिले ड्रिपर हे लाल लावले होते मित्रांनो मी, हे थोडे जास्त पाणी मारत होते मित्रांनो हिचे डिस्चार्ज, आणि याचा थोडा कमी आता मी हे लावलेले आहे. पहिले एक एकच लावलेले आहेत मित्रांनो, आता दोन लावलेले आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही ड्रिप टाकून घेतले आणि अशा प्रकारे हे करायचं आहे मित्रांनो. आणि दोन ते दोन ते तीन दिवस आपल्या मित्रांनो जर तुम्ही जरी जानेवारीमध्ये जर लागवड करीत असाल तर अव्वल पाणी सोडून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि पानकाळ्यात जर तुम्ही जर ला जूनला जर लागवड करीत असाल तर पाणी सोडायची काही गरज नाही, पावसाचे जे ओलावरच तुम्ही लावून घ्यायचे मित्रांनो. आणि असे दोन्ही साईडकून असे असे हे पोलाच्या या साईडला असं ह्या दिशेला मित्रांनो, ह्या दिशेने आणि ह्या दिशेने या दिशेने असे चौबाजूनी चार विकून आपण ड्रॅगन फ्रूटची लागवड करून घ्यायची मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.